C C S M T railway स्थानकाच्या बाजूला असलेला फुट ओव्हर ब्रिजचा काही भाग किंवा स्लॅब हा कोसळलेला आहे. आपण स्लॅब कोसळलेल्या भागाचा ब्रिज ब्रिजचा भाग आपण पूर्णपणे या ठिकाणी बघू शकतो की बरोबर मधला भाग हा या ठिकाणी कोसळलेला आहे आणि काही लोक या ढिगाऱ्याखाली अडकली होती किंवा फुटओव्हर ब्रिजवरून जात असताना स्लॅब कोसळल्यामुळे काही लोक जखमी झाली होती, त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये हलवलेलं आहे. जवळपास दहापेक्षा जास्त लोक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या C S M T railway स्थानकाच्या बाजूला असलेल्या या फुटओव्हर ब्रिज च्या परिसरातून खूप मोठी रस्ते वाहतूक ही जे जे ब्रिजच्या मार्गे जात असते किंवा नरिमन पॉईंटच्या दिशेने जाणारी वाहतूक सुद्धा या मार्गावरून जात असते. मात्र हा फुटओव्हर ब्रिजचा भाग कोसळल्यामुळे अर्थातच ही रस्ते वाहतूक या, या मार्गावरील रस्ते वाहतूक ही पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेली आहे. इथे पोलीस असतील, अग्निशमन यंत्रणा असेल किंवा डिझास्टर मॅनेजमेंटची लोक असतील, सर्व पोहोचली आहेत, काम त्यांचं करत आहेत. मात्र मोठी बघ्यांची गर्दी या ठिकाणी झाली असल्यामुळे पोलिसांवर सुद्धा खूप मोठा ताण या ठिकाणी पडत आहे. अर्थात ही संध्याकाळची गर्दीची वेळ असल्यामुळे C S M T railway स्थानकात ये जा मोठ्या संख्येने चालू असते. या फुटो फुटओव्हर ब्रिजच्या मार्गाने जाणारा रस्ता जरी बंद झाला असला तरी C S M T railway स्थानकात पोहोचण्यासाठी भुयारी मार्ग असेल, सेंट जॉर्ज हॉस्पिटलचा मार्ग असेल किंवा जी पी ओचा मार्ग असेल, हे तीन अन्न मार्ग नेहमीसारखे सुरळीत सुरू असल्यामुळे तिथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कुठलाही अडथळा नाही आहे आणि C S M T railway स्थानकावरील लोकल वाहतूक ही नेहमीप्रमाणे सुरळीत सुरू आहे. लोकल वाहतुकीवर कुठलाही कुठलाही परिणाम झालेला नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरसह अमित जोशी, झी चोवीस तास, मुंबई.